जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे भिक्खू ज्ञानज्योती यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्ही सुद्धा आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहून आपले पुण्य संचित करा.
सुनो सुनो सिद्धार्थ कथा.
बोलणार नाही, नाही का? पण तुम्ही कदाचित खोटे बोललेत, मग ते सील तुमच्याजवळ राहिलं का? नाही. म्हणून गृहस्थांनी, उपासकांनी दररोज सील घेतलं पाहिजे. म्हणून आपले आईवडील, तुमचे आईवडील काय करतात, दररोज घरी सील घेत असतात, त्रिशरण घेतात, नाही का, आणि सील घेतात. मग आपण हे काय घेतलं पाहिजे? सील. ठीक आहे. सील घ्यायचं आहे तर कसं घ्यायचं? तुम्ही एवढ्या साऱ्या मुली आहे, आहे की नाही? तुम्ही वर्धेच्या बाहेर गेले आहे का कधीतरी? मला नाही वाटत गेले असेल म्हणून. बरं ठीक आहे. हत्ती पाहिला का? कुठं पाहिला? मोबाईलमध्ये? हा, हे काय हत्ती पाहिला. भगवान बुद्ध आणि हत्ती यांचा कधी कधीतरी संपर्क आला का? आला ना? मग हत्याने काय केलं आणि भगवंताने काय केलं? हा, जेव्हा हत्ती भगवंताच्या संपर्कात आला, तो हत्ती कसा होता? खूप क्रोधी होता, आहे की नाही? तो आता भगवंताला खतम करणार या उद्देशानं पाठवलेला हत्ती होता. पण भगवंताच्या मैत्रीनं तो आल्याबरोबर काय झाला? एक शांत झाला. आणि शांत होऊन त्यांनी काय केलं? हत्यानं भगवंताला काय केलं? त्याच्या चरणाची धूळ आपल्या म्हणजे डोक्यावर ठेवली, आहे की नाही? पण ठेवते वेळेस काय झालं माहित आहे ना? माहित आहे का? त्यांनी प्रणाम केला सोंडानं, आणि प्रणाम केला तेवढा मोठा हत्ती होता, आहे की नाही? त्याचे पाय किती मोठे होते, तरी त्यानं त्यानं मागं पाय करून काय केलं? भगवंताला वंदन केलं. आणि तुमचे पाय केवढीशे आहेत, आहे की नाही? म्हणून तुम्ही आता थोडेसे मागं पाय करा, करता येईल तर करा बरं. पहा बरं, मोठे मोठे पाय असेल तर नका करू, लहान लहान पाय असतील तर करा. हातवर करून सांगा बरं. आई वडील नाही जगवत आपल्याला, आपल्याला आई वडील जन्म देतात फक्त, आहे की नाही? आपल्याला जगवते कोण? ही पृथ्वी. कारण का पृथ्वीतून काय होत असते? धान्य निर्माण होत असते. आणि आपल्या समोर सोनं किती ठेवलं तर भूक जाईल का? म्हणून जगवते कोण? ही पृथ्वी. म्हणून भगवंतानी या पृथ्वीला माहित आहे ना? म्हणून आपले हात कुठं असले पाहिजे? हृदयावर. म्हणून हात जोडा. आणि आपल्याला दहा पुण्य पारमिता करायच्या असतात. हा, आणि तुम्ही हात या भूमीवर ठेवायचा असते आणि वंदन करायचं असते. ठेवा हात बरोबर भूमीवर, ही भूमी साक्ष असते, आहे की नाही? म्हणा अरहं सम्मा बुद्धो भगवान बुद्धं भगवंतं अभिवादे.
करा वंदन. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. नमो धम्माय. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. नमो संघाय. ओकास वन्दामि भन्ते द्वारत्रयेण मया कतं सर्वपराधं खमतु मे भन्ते. द्वितीयंपि ओकास वन्दामि भन्ते द्वारत्रयेण मया कतं सर्वपराधं खमतु मे भन्ते. तृतीयंपि ओकास वन्दामि भन्ते द्वारत्रयेण मया कतं सर्वपराधं खमतु मे भन्ते. ओकास अहं भन्ते तिसरणेन सह पंचशीलं धम्मयाचामि अनुगं कत्वा शीलं देत मे भन्ते. द्वितीयंपि ओकास अहं भन्ते तिसरणेन सह पंचशीलं धम्मयाचामि अनुगं कत्वा शीलं देत मे भन्ते. तृतीयंपि ओकास अहं भन्ते तिसरणेन सह पंचशीलं धम्मयाचामि अनुगं कत्वा शीलं देत मे भन्ते. ये महं वदामि तं वदेत आमंत्रण. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. म्हणा तीन वेळा. बुद्धं शरणं धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. तिसरण शरणागमन संपूर्ण आमंत्रण.
Panatipata veramaṇī sikkhāpadaṃ adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena sīlaṃ sampādetha. Āma. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. हा, आता तुम्ही, तुम्हाला मी काय
असेच नवनवीन व्हिडिओसह भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय.
सुनो सुनो सिद्धार्थ कथा.
सत्य.